आपलं स्वरयंत्र आपण अधिक तत्परतेनं वापरतो. आपले उच्चार अधिक स्पष्ट आहेत, अधिक खणखणीत आहेत. इथं सुद्धा बहुभाषिक लोक आहेत, सोलापूरमध्ये सुद्धा बहुभाषिक लोक आहेत. कन्नड विभाग आहे सोलापूर विद्यापीठामध्ये, शिवाजी विद्यापीठामध्ये नाही, पूर्वी राजाराम कॉलेजमध्ये होता, आता नाही. तर भारतामध्ये अशा या बहुभाषिक भारतामध्ये 1961ला 1652 भाषा होत्या, 1652 भाषा 1961ला. 2012ला फक्त 400 भाषा शिल्लक राहिल्या. 75% भाषा नाहीशा झाल्या, मृत झाल्या, त्याला मृत भाषा म्हणतात. नाहीतच त्या भाषा आता. म्हणजे जैव वैविधता कमी होते, भाषाही कमी होत चाललेली आहे. आता महाराष्ट्रामध्ये 65 भाषा आहेत. आता आमचं दोघांचं गाव कोल्हापूर आहे, त्यामुळं या सगळ्या 65 भाषांना स्थानिक भाषा म्हणतात. कोल्हापुरी भाषा, सोलापुरी भाषा, पुणेरी भाषा, नागपुरी भाषा. नागपूरला आपण गेलो की हिंदी मिश्रित भाषा असते. इथे किरायाने मकान देण्याचे आहे. आता किराया, मकान हे हिंदी शब्द आहे, पण ते नागपुरी भाषेमध्ये घुसलेले आहे. मराठीच आहे ती, पण नागपुरी मराठी, वऱ्हाडी आहे, खानदेशी आहे, चंदगडी आहे, डांगी आहे. म्हणजे अशा 65 स्थानिक भाषा आहेत. आणि स्थानिक भाषा वर्ष 2019ला साजरं केलं गेलं. का साजरं केलं गेलं? भाषा टिकाव्यात म्हणून. पण या 65 पैकी सुद्धा आता अनेक भाषा नामशेष होत आहेत. 21व्या शतकाच्या शेवटी शेवटी जगभरामध्ये किती भाषा उरतील? भाषाशास्त्रज्ञांचा असा अंदाज आहे 300 भाषा शिल्लक राहतील. जे आपण गेली 10-12 वर्ष असं सांगतोय की 6000 5000 भाषा जगामध्ये आहेत, पण आणखी एक 75 वर्षानंतर फक्त 300 भाषा जगामध्ये शिल्लक राहतील. आज विषय काय आहे? भाषा, साहित्य आणि तंत्रज्ञान एकमेकांमध्ये काय होणार आहे पुढं त्याचं, याच्याविषयी हळूहळू आपण तिकडे येऊया. आपण बहुभाषिक बहुसांस्कृतिक आहोत हे मी सांगितलं. मला मराठी येत आहे म्हणजे मला आणखी 4 भाषा येतात. कुठल्या? हिंदी, बंगाली, गुजराती, पंजाबी.
कारण आपण आर्य भारतीय भाषा गटात आहोत. उत्तर भारतीय भाषा म्हणा त्याला पाहिजे, आणि दक्षिण भारतीय भाषा ज्या आहे त्याला द्राविड भाषा गट म्हणतात. त्या गटामध्ये मग कन्नड, ज्याला कन्नड येतं त्याला तमिळ येईल, थोडंसं तेलुगू येईल, मल्याळम येईल, कारण तो गट वेगळा आहे. अशा अर्थानं भारत बहुभाषिक आहे. म्हणजे आपल्याला एकच भाषा येत नाही, खरं तर आपल्याला हिंदी पण येते, गुजरात पेपर एका दिवसात वाचता येतो, पंजाबी गाणी आपण ऐकतो, बंगाली थोडंफार कळतं. म्हणजे आपल्याला 5 भाषा येतात, खरं तर माहीत नसतं आपल्याला, शिकलो तर आपण ते येऊ शकतात. आणखी एक भाषा आपण शिकत असतो इंग्रजी. आणखी जगातल्या काही भाषा जर आपण शिकल्या, ज्या प्रमुख भाषा आहेत, फ्रेंच आहे, रशियन आहे, जर्मन आहे, जापनीज आहे, या भाषेपैकी एक भाषा आपण जशी आता बऱ्याच शहरामध्ये असे क्लासेस आहेत, तर आपण सुद्धा बहुभाषिक होऊ शकतो.